Work from home नावाखाली online YouTube video like task, online hotel किंवा मूव्ही रेटिंगमध्ये गुंतवणूक करण्यास सांगून केलेल्या फसवणुकीतील संपूर्ण रक्कम पाच लाख सोळा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये तक्रारदार यांना परत करण्यात काशीगाव पोलीस ठाण्यास यश. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील काशीगाव पोलीस स्टेशन परिसरात राहणारे श्रीहरी पडवगौडू, वय बेचाळीस वर्ष, राहणार मीरा रोड पूर्व, वर्क फ्रॉम होम नावाखाली online YouTube video like task, online hotel किंवा मूव्ही रेटिंग यांना लाईक अथवा गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळविण्याचे आमिष दाखवून साक्षीदार यांची पाच लाख सोळा हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांची फसवणूक झाली होती. सदर फसवणुकीच्या अनुषंगाने काशीमिरा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम चार दोन शून्य तीन चार सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट सी, सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद तक्रारीबाबत तात्काळ गुन्हा दाखल करून घेऊन तक्रारदार यांच्या झाल्या व्यवहाराबाबत माहिती प्राप्त करण्यात आली. प्राप्त माहितीचे अवलोकन केले असता तक्रारदार यांची रक्कम वेगवेगळ्या बँक खात्यात वळती झाल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने तक्रारदार यांची रक्कम गोठविण्याबाबत संबंधित बँकेसोबत पत्रव्यवहार करून संशयित खात्यामध्ये रक्कम गोठविण्यात आली. त्यानंतर माननीय न्यायालयाकडून तक्रारदार यांची रक्कम परत मिळविण्याकरिता काशीगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्याने साक्षीदार श्रीहरी पडवगौड यांची फसवणूक झालेली पाच लाख सोळा हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांपैकी पाच लाख सोळा हजार सातशे पंच्याऐंशी अशी संपूर्ण रक्कम त्यांच्या खात्यावर परत मिळविण्यात आली आहे. अशा प्रकारची फसवणूक टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी. टेलिग्राम चॅनेल, फेसबुक, इंस्टाग्राम अथवा व्हॉट्सॲपवर जास्त परतावा देणाऱ्या प्रमोशनल ॲड्सवर विश्वास ठेवू नका. त्याद्वारे आपली आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीमध्ये टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲड करून तेथे इतरांना कसा फायदा होत आहे याचे स्क्रीनशॉट, मेसेजेस दाखवून पैसे गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले जाते. गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी काही लोकांचे बँक स्टेटमेंटमध्ये त्यांना फायदा झालेली रक्कम दाखवून फसवणूक करण्यात येते. एकदा गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकला की हे गुंतवणूकदारांना जास्त व खात्रीशीर परताव्याची हमी देतात.
अशा गुंतवणुकीमध्ये आर्थिक फसवणूक होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो. वर्क फ्रॉम होम नावाखाली online YouTube video like task, hotel और मूव्ही रेटिंग यासारख्या गुंतवणूक करणाऱ्या बनावट जाहिरातींना बळी पडू नये. कोणतेही अनाधिकृत ॲप्लिकेशन डाउन करू नये अथवा अनोळखी लिंकवर क्लिक करू नये. ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क करावा. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे कायद्याने गुन्हा आहे. असा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षात संपर्क साधावा. तसेच W W W dot cyber crime dot government dot in अथवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, मीरा रोड, श्री विजयकुमार मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली काशीगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार पाटील, पोलीस निरीक्षक श्री राहुल सोनावणे, पोलीस हवालदार सचिन पाटील यांनी पार पाडली आहे. सायबर फसवणूक हेल्पलाईन क्रमांक एक नऊ तीन शून्य. सायबर फसवणूक helpline website W W W dot cyber crime dot government dot in.